मैत्रिणींनो सुप्रभात. मी Pushpa Zarekar तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आहे ना आपण आमच्या शेतातलं हे शेततळ दाखवायला तुम्हाला घेऊन आलेली आहे. तर हे आपलं शेततळ आहे, शेतामध्येच बनवलेले. तर त्याच्यामध्ये ना मत्स्यपालन पण केलेले आहे. तर मासे आहे ते बघा, त्याच्यात आता तो खाद्य टाकतोय दादा. दादा टाक रे खाद्य. हे बघा खाद्य टाकतो तसे ते मासे येत आहेत वर. हे बघा किती मासे आहेत. पुढून थोडस
नाही दिसणार नाही कॅमेरा.
ते आता ऊन आहे ना, किती मासे आहेत, खूप मासे आहेत त्याच्यामध्ये. ते खाद्य टाकलं ना तर ते खायला येत आहेत. ते बाई इकडे खूप आहेत आणि मोठमोठे मासे आहेत. हे माशांचं नाव काय आहे? चिलाटी ना, चिलापी, चिलापी मासे आहेत हे.
चिलापी.
आणि खवल्याचे छोटे छोटे मासे असतात हे, आपल्या तळ हाता एवढे मासे असतात, चिलापी मासा. तर आता हे सहा, मला वाटतं सात आठ सहा सात महिने झाले या माशांना. तर सात महिन्यामध्ये हे एवढे तळ हाता एवढे झालेले आहेत. ह्याच्यापेक्षा मोठा नाही झाला तो मासा, है ना, तळ हाता एवढाच झालेला आहे. म्हणजे तो त्याची वाढच तेवढी असणार आहे. आधी रे उठून बस बेटा, तिथे ना गरम झालंय ना तो कागद. बघा दिसतायत ना मासे. आणि ह्याच्यावर आपण ही जाळी ठेवली आहे कारण की ना पक्षी आहेत ना, पक्षी येऊन आहे ना बगळे येतात आणि पानकोंबड्या ते येतात आणि मासे खाऊन जातात. म्हणून ही आपली जाळी लावलेली आहे. तर अजून हे मासे काढले नाहीत आपण, काढायचे आहेत पण त्याला टाइम आहे. पूर्ण तलावात आहे मासे हे. हे शेतासाठी पण पाणी होतं. आता उन्हाळ्यात पाणी कमी पडतं ना, तर आम्ही नदीतून पाईपलाईन केलेली ही. तर नदी डायरेक्ट नदीमधूनच पाणी येतं इथे. जोरवा जोरवा नदीतून पाईपलाईन केलेली, प्रवाह नदीचं पाणी हे आणि गोड पाणी. तर हे गोड पाण्यातले मासे आहेत, ते उड्या किती मारतायत. आणि ते मग त्याच्यामध्ये मग हे पाणी आपल्या शेतासाठी पण वापरता वापरतो आपण. आणि त्याच्यात हे आंतरपीक म्हणून आपण जसं हे मत्स्यपालन केलेले आहे तळ्यामध्येच. कसा वाटला हा मत्स्य तलाव तर मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.